हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? बरे आहात ना? स्नेहा अँड विहास ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज इथे मी तीन प्रकारचे नवीन केकची डिझाईन तुम्हाला दाखवणार आहे. त्यामध्ये दोन rasmalai cake आहे आणि एक chocolate cake आहे. तर दोन अल्फाबेट केक आहेत त्यातले. तर तेच ते कसे डेकोरेशन करायचे हेच आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग आपण बघूया कसे केक रेडी करायचे ते. इथे बघू शकता तुम्ही, मी रसमलाईसाठी दोन येलो कलरचे बेस बनवून घेतलेले आहे आणि एक chocolate cake बनवलेला आहे. तर हे दोन केक जे आहेत त्यामध्ये आपल्याला अल्फाबेट्स बसवायचे आहेत, म्हणजे नाव बसवायचे आहेत. काय नाव तर मी तुम्हाला नंतर दाखवते, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे बघा, तर तुम्हाला नक्की कळेल की मी डेकोरेशन कसं केलं आहे. तर इथे आपण आधी बेसला तीन पीसमध्ये कटिंग करून घेऊया. तर इथे पहिल्यांदा मी हा chocolate cake बनवून घेते. त्याला शुगर सिरप ॲड करून घ्यायचं आहे. हे तर आपण सगळ्याच केकवर करतो, हे सगळ्यांनाच माहीत असेल. वरती आपण क्रीम लावून घेऊया. अशा प्रकारे हा पूर्ण केक आपल्याला रेडी करून घ्यायचा आहे. तर हा केक आता पूर्णपणे आपला क्रम्स कोटिंग करून झालेला आहे. आता आपण हा दहा मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊया. तर आता आपण दुसरा हा केक रसमलाई बनवायला घेत आहोत. तर रसमलाईसाठी लागणारी रसमलाई ही मी घरीच बनवलेली आहे. स्पंजी अशी रसमलाई झालेली आहे, तुम्हाला बघून कळतच असेल बघा. तर इथे मस्त जाळीदार असं स्पंज रेडी झालेला आहे. आता आपल्याला रसमलाईचा केक बनवायचा आहे. त्यासाठी आपण ह्यामध्ये काय करायचं आहे, रसमलाईचं दूध जे असतं ना ते थोडंसं क्रीममध्ये ॲड करायचं आहे. त्याच्याने क्रीमला खरंच खूप सुंदर असा फ्लेवर येतो, प्रॉपर रसमलाईचा असा फ्लेवर येतो. म्हणून मी थोडंसं दूध ॲड करून घेतलेलं आहे. आता आपण नेहमीप्रमाणे तीच प्रोसेस करणार आहोत. स्पंजवर आधी सु शुगर सिरप, त्याच्यानंतर क्रीम ॲड करून घेणार आहोत. व असं केल्यानंतर हा केक आपण क्रम्स कोटिंग करून फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. हां, एक लक्षात ठेवा, जेव्हा आपण क्रीम लावतो त्याच्यावरती म्हणजे क्रश यूज करण्यापेक्षा मला तरी वाटतं की आपण रसमलाई ॲड केलेली बेटर. त्याच्याने खरंच खूप छान टेस्ट येते. ड्रायफ्रूट्स पण मी ॲड केले आहेत. व हा केक आपला क्रम्स कोटिंग करून पूर्ण झालेला आहे. आता आपण दहा मिनटासाठी हा फ्रीजमध्ये ठेवून देऊया.
तर आता इथे मी chocolate cake तो पहिला क्रम्स कोटिंग करून ठेवलेला तो मी आता फिनिशिंगसाठी बाहेर काढला आहे. तर आता आपल्याला त्याला प्रॉपरपणे आयसिंग करून घ्यायची आहे व आयसिंग करताना तुम्ही बघू शकता की मी कशाप्रकारे आयसिंग करते आहे ते. ॲक्च्युली आयसिंग करताना क्रीम ही जास्त घट्ट पण असायला नको, थोडी सॉफ्टनेस हवी म्हणजे आयसिंग प्रॉपर होते. तर तुम्ही इथे बघू शकता, त्यामुळे केकलाही चांगली शायनिंग येते व चांगल्या प्रकारे इथे मी स्क्रॅपरचा यूज केलेला आहे, मला तशी डिझाईन हवी होती म्हणून. आणि हळूहळू क्रीम काढून घेत आहे. तुम्ही बघू शकता इथे प्रॉपर अशी फिनिशिंग आपली रेडी झालेली आहे. तर इथे माझ्या तिन्ही केकला प्रॉपर फिनिशिंग मी करून घेतलेली आहे आणि आता आपल्याला त्यावरती डिझाईन करायची आहे. आता इथे आपल्याला डेकोरेशन करायचं आहे, त्यासाठी मी स्टिकने पप्पा असं लिहून घेतलेलं आहे. आणि हे जे लिक्विड दिसतंय ना ते मी लिक्विड व्हिपिंग क्रीम घेतली आहे आणि त्यामध्ये येलो कलर ॲड केला आहे, दोन चमच न्यूट्रल ग्लेज ॲड केलेला आहे. व बघा आता मी त्यावर रसमलाई ठेवून वरतून गोल्डन फ्लेक्स लावून घेणार आहे. त्यामुळे खरंच खूप सुंदर असं लुक येतं आहे केकला. आणि वरून ड्रायफ्रूट्सही टाकणार आहे. आणि हे जे पप्पा जो दिसतो आहे ना ते मी डार्क चॉकलेटमध्ये बा ब्लॅक कलर ॲड केलेला, त्यामुळे ब्लॅक कलर आला आहे, तुम्ही बघू शकता. आणि पा जे आहे ते chocolate cake आहे म्हणून मी वरतून चॉकलेट ठेवून त्यावरही गोल्डन फ्लेक्स लावून घेणार आहे. तर इथे आपले असे दोन्ही केक पप्पा म्हणून रेडी झालेले आहे. आणि हा आहे overload rasmalai cake, ह्यावरही मी सेम तेच लिक्विड ॲड केलेलं आहे. खरंच खूप सुंदर अशी टेस्ट येते. तुम्ही व्हिपिंग व्हिपिंग क्रीम लिक्विडमध्ये न्यूट्रल ग्लेज ॲड करून पहा आणि असंच वरून हे करा. आणि मी आता टॅप करत आहे, टॅप केल्यामुळे वरचं लिक्विड हळूहळू खाली येईल, तुम्ही बघू शकता. खरंच केकला खूप सुंदर लूक आला आहे, केकला चांगली फिनिशिंग आली आहे, चांगली शाईन येते. आणि असेच मी सगळी रसमलाई केकवर ठेवून घेणार आहे व त्यावर गोल्डन फ्लेक्सही लावणार आहे. तसेच वरून ड्रायफ्रूट्सही लावलेले आहेत. वाव, किती सुंदर असं केकला लूक आलेला आहे. तुम्हालाही बघून कळेल की माझे तिन्ही केक इथे मस्तपैकी रेडी झालेले आहेत. जर तुम्हाला मी सांगितलेल्या काही गोष्टी आवडल्या असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हीही छान छान असे केक बनवा आणि कमेंट.